Best of luck. नीट जावा, नीट जावा. ओ फक. ही बाई अटकलेली 90 डिग्रीज मध्ये, मध्येच अटकली. हिला इकडून काढलं बाहेर. ए, अरे मग घराचं कुठे आहे? हा, थांबा, थांब ना, इथून बघू दे ना. ए थांब थांब. आता इथून येणार आहे, 90 डिग्रीज मधला आहे ना, इथून बाहेर येतो.
काय झालं? कुठे गोळे आलेत? कुठे गोळे आले दाखव. कडक झालाय. हा गोळा आलाय. मालिशवाल्याला बोलू? मालिशवाल्याला. पायाला गोळे तिथं उभा राहिलाच नाही एवढा उशीर, म्हणून पायाला गोळे आले. धर. हा, वर त्याचे पाय खेच. ए, ही मालिशवाले, ही बाई मालिशवाले, हिला सांग.
कर ना, पायाला गोळा आलाय.
ए कर नीट. ए, इकडचं आहे, इकडचं आहे. कर का कर, चकुली कर. जाऊ दे, झोप मग, जाऊ झोप, जरा उशीर झोप. तो वरच चढायला लागलाय. बा, इकडं आलाय, इकडं आलाय.
सोड, उठ, तुम्हाला उभे राहू दे.
ए, जाऊ दे, जाऊ दे, बस तू झोप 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 झोप. आम्ही जातो. अरे चालू नाही. मगाशी इथे जायला पाहिजे होतं आपण. हे चालू का नाही?
अरे, अजून इकडची राईड बाकी आहे. पिस्टी सार तर काय आहे इथून जास्त या. सगळ्या कानात पाणी. <laughs> बापरे, ही लय डेंजर आहे अजून आता. हे ते तिथंच आहे, ते तिथंच आहेत. हा, हे काय आहे? हे काय आहे काय माहिती आता. इथे कोणती राईड आहे? दी स्क्रीमर.
तीन जण जाऊ शकतात.
हाईट 48, ऊंचाई न्यूनतम हाईट 48 पाहिजे, ऊंचाई 40 किलो वजन पाहिजे, 136 किलो वेट आणि 30 रायडर ॲट टाइम, एक समय में एक तीन सवार. हे काय आता काहीच कळना बाबा. हे खूपच डेंजर दिसतंय मला. हा.
बंद आहे ना ते, काहीतरी त्याचं चालू आहे.
शी मग.
जाऊया ना.
आणि दोघं दोघं पाण्याचं आहे पण. अरे, मोबाईल कोण पकडाल? तू काय येणार नाही? मग कशाला आलीस?
अरे, मग दोघं दोघं कसं जाणार?
काय, ही चालू होणार मग? अरे वा, ही चालू होणार मग. ही तिकडून तिकडून मस्त. ही खूप मोठी आहे. आता याच्यामधून जायचंय. ही बघा, ही मोठी आहे. वाव, सगळा अंधारच अंधार आहे. खूप मज्जा येणार आहे. यातून व्हिडिओ काढता येईल का हो दादा?
हा, जाताना काढायचा.
आणि मग हे पकडायला लागेल ते?
हा, काय नाही, एका हाताने पकडायचा.
नाही हो.
मोबाईल हरवणार का?
यातून मोबाईल पकडू शकते जातानी?
आतमध्ये नाही पकडू शकत.
तेच ना, कारण हे पकडायला लागेल ना.
मग ते हँडल पकडायला लागेल, नाही तर हँडल.
हा, फुकट चटकली तर. ए, ढकललं. ए, चला चला, या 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 या. ही बघ, अशी अशी इथून यांची ट्यूब येते. आता ही ट्यूब आली की यामध्ये हे बसणार. आता हे कसे बसतायत ते दाखवते मी तुम्हाला. आता यांच्यानंतर माझा नंबर आहे हा. तर पहिले या लोकांना मी जायला सांगते. हे बघा.
जाते ना अशी.
नाही नाही, ए, नीट बसा.
इमॅजिका, इया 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 इमॅज. ए, हात सोडू नका, जाम पकडा. ए पागल गेले. चला आता आमचा नंबर सुप्रियाचा. अरे ही कुठे गेली मला सोडून? थांबा ना, मी आली. आई ग, ही राईड खूप मस्त होती. ती राईड बोटीची एक नंबर होती. फुल पैसा वसूल आहे आमचा. वाव, किती भारी. आता ही चालू होणार आहे. हे बघा, ह्याच्यातून पूर्ण बसून जायचं आम्हाला. हे बघा, हे कोण आहे, कोण पूर्ण आईस्क्रीमचा कोण आहे. आणि हे गेलेत. इमॅजिका एक नंबर कसं बनवलंय ओनरनी, बनवणाऱ्यांनी असं भारी बनवलं ना. पूर्ण डोंगरामध्ये, या डोंगरामध्ये कुठेच जागा असं लेवलिंग वगैरे त्यांनी असं करून काही केलं नाही. संपूर्ण डोंगरात त्यांनी ह्या, हे बघा, आणि यातून जाणार आता. बापरे, ह्याच्यातून सुद्धा बाहेर येणार. हे सगळं वरून असं फिरून कुठे गेले हे लोक? ह्यातून सगळं फिरून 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 असं इथून असं येऊन पुन्हा याच्यातून जाऊन असं फिरून यायचं. कुठे आहेत? तिकडे गेले वर. माझ्या पूर्ण कानात पाणी गेले. इथं पूर्ण इमॅजिकाची सिस्टम आहे, संपूर्ण मशिनरी इथे आहेत. आणि आता मी त्याच्यातून गेलो आम्ही, आता याच्यातून जायचं आहे आम्हाला. आता ही चालू होणार आहे इकडं. वरतून जायचं आहे. ए, इथं किती जण बसणार? इथं किती?
दोघं दोघं. तू मामी सोबत बस, मी सुमी सोबत बसते.
ए नाही नाही, त्यांना जाऊ दे, त्यांना जाऊ दे. ते आता आम्ही ही राईडचं नाव काय आहे? या राईडचं नाव काय आहे? ट्विस्टी टोरवी. ट्विस्टी टोरवी मध्ये आम्ही जाणार. हे तुम्ही पकडा जरा. तर ही राईड बघा किती मोठी आहे. इथून अशी गेल्याच्या नंतर डायरेक्ट आम्ही, तर ही आम्हाला ट्यूब दिले. इकडे सुमित बसणार, इथं मी बसणार. मोबाईल तो पकड नहीं सकती अभी, इसको घुसाना पड़ेगा किधर. <laughs> तेव्हा कसे गेले त्यातून बाहेर येतील आता. आले ते बघ, त्याच्यातून बाहेर आले. हे बघ, इकडून येतील बघ. नाळूया परत गेले याच्यातून. आता याच्यातून असं येऊन या गोल पृथ्वीमधून तिकडच्या पाईपातून निघून असं पुन्हा तिकडून फिरून असं इकडून इकडून जाऊन असं मग तिकडे निघतील. तेव्हा त्या तिथे निघतील. आता बघूया आता निघतायत का. अजून आले, आले ते बघ. <laughs> बाप रे, लय मज्जा. आणि गोल मधून खाली जाणार.
हा, काय माहित.
हा, ते बघ तिथून जाऊन कसं आहे.
तिथं गोल आहे का?
हा, ते बघ.
हा, मग तिथं डायरेक्ट घुसणार खालती.
बापरे, ते बघ खाली पडले वाटतं आणि तिथून बाहेर निघणार वाटतं तसं. हा, ते बघ आले तिकडून बाहेर. गोल गोल फिरून येणार. लय मोठी राईड आहे ही. परत गेला एक जण, ते बघा. हा, हे चला चला चला, आता यांची चालू झाले.
हे मग किती वाजले?
आता हे कसे बसतात ते बघा, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे पाणीचं इथून असं हे चालू आहे. हे बघा, हे असं सोडतात इथून, पायाने अडवून ठेवतात.
जिस पोजीशन में बैठे हैं वही पोजीशन में नीचे रहे, नीचे बॉटम टच किया तो ट्यूब अंदर अटक जाएगी. किधर हो सर? नहीं नहीं नहीं, ऊपर गई नहीं. पीछे आ जाने का, उधर से जाने को भी नहीं मिलेगा सर. ऊपर ऊपर भी नहीं चढ़ते आएगा डायरेक्ट.
हे पाण्याचा लोड करून ठेवतात, समजला? म्हणजे हे पाणी जास्त जमलं ना की मग पटकन जाणार प्रेशरनी खाली, मग ते तिकडं वर चढणार असे. म्हणून त्यांनी थोडा वेळ थांबून ठेवले. आता हे पाणी पूर्ण भरल्याच्या नंतर सोडली ना, मग प्रेशरनी वर चढणार ती, आहे ना? बरोबर ना? ना, असंच आहे, असंच आहे. मग कसं आहे?
लागतील म्हणून तर ते.
हा, एकमेकांची टक्कर होऊ नये म्हणून काय. अच्छा, तेव्हा गेले ते पण. आम्ही या राईड मधून आता वरून आलोय खाली. आता समीर आणि अश्विनी येणार आहे बघा. इथून बघूया आता येत आहेत कसे ते.
आले हे आले. कसली मज्जा आली ना? एक नंबर ना? ए काय रे, पाडलं तिला. कुठं आहेत या दोघी जणी? या दो हे दे जे आल्या. मजा आली ना? काय मजा आली ना? ते इथं भूतावाने अवतार होतोय. अरे, हिला पलटी करा, हिला पलटी करा. असाच पाहिजे, असाच पाहिजे. ए चल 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 लाल मध्ये. ए हे बे समीर, हे बे चालू झालं.
हा, चालू झालंय. नाही, पण हे एवढं हे नाही.
हे बे इथून त्या ट्यूब वर जातात. या खालच्या ट्यूब आहेत ना, या अशा वर जातात त्याच्याने. आता आम्हाला जायचंय त्याच्यात. सगळ्या राईड्स एक नंबर आहेत.